साऱ्या विश्वाचा आराध्य दैवत श्रीदेव गणराया, त्याचप्रमाणे आपल्या या गव्हाण गावचं ग्रामदैवत श्रीदेव राघोबा ओझरेश्वर, त्याचप्रमाणे या रामानेवाडीचे दैवत श्रीराम, त्याचप्रमाणे सीतामाई, लक्ष्मण, हनुमंत आणि आपलं सर्वांचं रामानेवाडीचं दैवत बनदेवी यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होऊन मराठी रयतेचा राजा शिवछत्रपती घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे महिलांना ज्यांनी शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला त्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी आम्हाला विठ्ठल रखुमाई नमन मंडळ गव्हाणे गवळीवाडी या नमन मंडळाला आम्हाला जी संधी दिली आहे ती रामानेवाडीच्या निमित्ताने आज या ठिकाणी मकर संक्रांत आहे आणि त्या निमित्ताने महिला मंडळ यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्या अनुषंगाने आम्हाला रामानेवाडीतील सर्व आमचे बंधू यांनी या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. मकर संक्रांतीच्या विठ्ठल रखुमाई नमन मंडळ गव्हाणे गवळीवाडी यांच्या वतीने आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करणार आहोतच, परंतु त्यानंतर दोन्हीही रावण म्हणजे रामानवाडीचा असेल आणि आमचा या ठिकाणी थोडा वेळ नाचवला जाईल. आमचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण रसिक हो या ठिकाणी बघण्यासाठी खरोखर आतुरतेने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी विठ्ठल रखुमाई नमन मंडळ गव्हाणे गवळीवाडी आपला कार्यक्रम सादर करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अव राम लक्ष्मण तरुण तयारी गेल लंकेवर, गेल लंकेवर.
लक्ष्मण करून तयारी गेले लंकेवर हो, गेले लंकेवर.
अव राम लक्ष्मण करून तयारी गेला लंकेवर, गेला लंकेवर.
लक्ष्मण करून तयारी गेले लंकेवर हो, गेले लंकेवर.
अव समुद्रामध्ये सेतू बांधला नळनिळ उशार, नळनिळ उशार.
समुद्रामध्ये सेतू बांधिला नळनीळ हुशार, नळनीळ हुशार.
राम नामाचे पाषाण तरले तरले पाण्यावर,
तरले पाण्यावर, हो, तरले पाण्यावर.
अव राम नामाचे पाषाण तरले तरले पाण्यावर,
तरले पाण्यावर, हो, तरले पाण्यावर.
अठरा पद्म वानर भिडले युद्ध झाले फार,
युद्ध झाले पार, हो, युद्ध झाले पार.
18 पद्म वानर भिडले युद्ध झाले फार,
युद्ध झाले पार, हो, युद्ध झाले पार.
अव इंद्रजिताची झाली लढाई युद्ध घनघोर,
युद्ध घनघोर, हो, युद्ध घनघोर.
इंद्रजिताची झाली तयारी युद्ध घनघोर,
युद्ध घनघोर, युद्ध घनघोर.
अव लक्ष्मणाला शक्ती लागली गडबडले सारे,
गडबडले सारे, गडबडले सारे.
लक्ष्मणाला शक्ती लागली गडबडले सारे, गडबडले
सारे,
मारुतीने दुरंगी आणला एका हातावर,
ओ एक हातावर, ओ एक हातावर.
मारुतीने दुरंगी आणला एका हातावर,
एक हातावर, ओ एक हातावर.
संजीवनी लावून त्याला आणला शुद्धीवर,
आणला शुद्धीवर, आणला शुद्धीवर.
संजीवनी लावून त्याला आणला शुद्धीवर,
आणला शुद्धीवर, आणला शुद्धीवर.
इंद्रजिताचे शिर उडविले पडले भूमीवर,
पडले भूमीवर, पडले भूमीवर.
इंद्रजिताचे शिर उडविले पडले भूमीवर,
पडले भूमीवर पडला भूमीवर.
ऐकता रावण चिडला रागाने वार.
रागानी वार, रागानी वार.
ऐकता रावण चिडला रागाने वार.
रागानी वार, रागानी वार.
युद्धभूमीवर धावून आला बसून रथावर.
बसून रथावर, बसून रथावर.
युद्धभूमीवर धावून आला बसून रथावर.
बसून रथावर, बसून रथावर.
राम रावण युद्ध झुंपले आकाशात रथार.
आकाश थरथर, आकाश थरथर.
राम रावण युद्ध झुंपले आकाशात रथार.
आकाश थरथर, आकाश थरथर.
ब्रह्मास्त्र सोडू रामाने केला त्याला ठार.
केला त्याला ठार, केला त्याला ठार.
ब्रह्मास्त्र सोडू रामाने केला त्याला ठार.
केला त्याला ठार, केला त्याला ठार.
राम लक्ष्मण करून तयारी गेला लंकेवर, गेला लंकेवर.
राम लक्ष्मण करून तयारी गेले लंकेवर, गेले लंकेवर.